सोलापूर-तुळजापूर-धाराशिव रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यात धाराशिव तुळजापूर या तीन किलोमीटर ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी अंतरिम अर्थसंकल्पात दोनशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर राज्याच्या पन्नास टक्के हिश्श्याचे चारशे बावन्न कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आल्यामुळे रेल्वेने पाचशे चौवेचाळीस कोटी रुपयांच्या कामाची निविदा प्रकाशित केली आहे. आता अंतरिम अर्थसंकल्पात यासाठी केलेल्या तरतुदीमुळे या प्रकल्पाला अधिक गती मिळेल, असे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले. सोलापूर तुळजापूर धाराशिव या एकूण चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गाचे तीन टप्पे करण्यात आले आहेत. त्यात धाराशिव जिल्ह्याच्या कामाचे दोन स्वतंत्र टप्पे आहेत. या रेल्वे मार्गावर एकूण एकशे दहा पूल आणि तीन मोठे पूल असणार आहेत. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील बत्तीस गावातील एक हजार तीनशे पंच्याहत्तर एकर जमीन त्यासाठी भूसंपादित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. धाराशिव तालुक्यातील नऊ आणि तुळजापूर तालुक्यातील पंधरा गावातील चारशे चौऱ्याण्णव हेक्टर जमिनीचे भूसंपादन सध्या अंतिम टप्प्यात आहे. रेल्वे मार्ग निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी कामाचे टप्पे पाडण्यात आलेत. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील कामाची निविदा जाहीर करण्यात आली आहे. तिसऱ्या टप्प्यात बोगद्यांच्या कामांना हाती घेण्यात येणार आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर या रेल्वे मार्गासाठी चारशे बावन्न कोटी रुपयांच्या निधीला तात्काळ मंजुरी देण्यात आली. आता अंतरिम अर्थसंकल्पात याला दोनशे पंचवीस कोटींची तरतूद केल्यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा रेल्वे मार्ग पूर्णत्वाच्या टप्प्यावर आला आहे. mahavikas aaghadi सरकारच्या कालावधीत राज्य सरकारच्या हिश्श्यातील पन्नास टक्के निधी रखडला होता. यामुळे तुळजाभवानी देवीच्या तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या रेल्वे मार्गाच्या कामाला उशीर झाला. ठाकरे सरकारच्या कालावधीत निधी उपलब्ध करून दिला असता तर तुळजाभवानी देवीच्या तीर्थक्षेत्राला रेल्वेच्या नकाशावर येण्यासाठी एवढा विलंब झाला नसता, असा आरोप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केला आहे.